आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
ह्या बातमीचे प्रायोजक नवक्रांती शिक्षण समूह गडहिंग्लज. विद्यामंदिर नरेवाडी, तालुका गडहिंग्लज इथे गुढीपाडवा प्रवेश वाढवा कार्यक्रम संपन्न. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या गुढीपाडवा प्रवेश वाढवा या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन विद्यामंदिर नरेवाडी येथे उत्साहात करण्यात आले. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशपात्र मुलांचे फेटे बांधून बैलगाडीतून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुलींनी लेझिम व लाठीकाठी यांचे सादरीकरण केले. मिरवणूक शाळेपासून सुरू होऊन गडहिंग्लज हलकर्णी रोड रोडवरून रामलिंग मंदिरजवळ आली. गावाला अभिमान शाळेचा, शाळेला अभिमान गावाचा, आपली मुले गावाच्या शाळेतच पाठवा, जिल्हा परिषद शाळा लई भारी ही घोषवाक्य देत मुले आनंदाने सहभागी झाली होती. पालकांचा उत्साह ओसांडून वाहत होता. श्रीकृष्ण महिला लेझिम पथकाचे संचलन नेत्रदीप असेच झाले. रणरणत्या उन्हातही उत्कृष्ट सादरीकरण झाले. शाळेत दाखलपात्र मुलांचे प्रवेश अर्ज भरून घेण्यात आले. कार्यक्रमाला माननीय सरपंच अंकुश रणदिवे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष माननीय शीतल पवार, उपाध्यक्ष राजकुमार कुंभार, सदस्य अस्मिता मुंगुखाडे, मिनिषा रणदिवे, शिवाजी पाटील, अंबाजी रणदिवे उपस्थित होते. मुख्याध्यापक सुनील सुरंगे व सहशिक्षक किरण गुडशी यांनी सर्वांच्या सहकार्याने शंभर टक्के पटनोंदणी पूर्ण केली. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा नेहमी अपडेट आमच्यासोबत. धन्यवाद.